नमस्कार, ई टी व्ही भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतात न्यूज टाइम. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दत्तक घेतलेल्या नागाव या गावात सुविधांचं दुर्भिक्ष. मोदी सरकारची Adarsh Gram Yojana केवळ कागदावरच राहिल्याचा गावकऱ्यांचा आरोप. महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर Raj Thackeray यांची पहिल्यांदाच पत्रकार परिषदेत कळीच्या प्रश्नांना बगल. पंतप्रधान नरेंद्र मोदींवर उधळली स्तुतीसुमनं, मात्र उद्धव ठाकरेंबाबत प्रश्न विचारताच पत्रकार परिषद संपवली. Eknath Shinde आणि त्यांच्या सेनेवर खासदार Sanjay Raut यांची बोचरी टीका. बीफ कंपन्यांकडून साडेपाचशे कोटींचा फंड घेतात हे चालतं का, असा विचारला सवाल. कंगनाचं पार्सल पुन्हा मुंबईत येईल असा लावला टोला. येत्या दोन दिवसात धैर्यशील मोहिते पाटलांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश, त्यानंतर पक्षाकडून माढ्याच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा होईल, शरद पवारांचे स्पष्ट संकेत. विजांच्या कडकडाटासह अमरावती शहरात वादळी पाऊस. पावसामुळे शहरातील आयर्विन चौक, खापर्डे बगीचा रेल्वे स्थानक परिसरात मोठी झाडं कोसळली. जालन्यालाही अवकाळी पावसानं झोडपलं. बीड जिल्ह्यातील गेवराईमध्ये तब्बल वीस हजार वह्यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य प्रतिमा साकारली. प्रतिमा पाहण्यासाठी गेवराईकरांची प्रचंड गर्दी. मुंबईतील घाटकोपर पश्चिम परिसरात भूस्खलन. हिमालय सोसायटी, वाल्मिकनगर, गोविंदनगर आणि दातार कंपाऊंड येथील झोपड्या निखळल्या. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. नाशिकमध्ये खंडणीखोर सावकार वैभव देवरेकडे करोडोंची संपत्ती. देवरेच्या घरझडतीत अनेक कागदपत्रे सापडली. इंदिरानगर पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल. विद्या बालनचं बॉलिवूडमधील नेपोटिझमवर घणाघाती विधान. म्हणाले, कोणाच्याही बापाची फिल्म इंडस्ट्री नाही, नाहीतर प्रत्येक बापाचा मुलगा, प्रत्येक बापाची मुलगी चित्रपटात यशस्वी झाली असती. विधू विनोद चोप्रा दिग्दर्शित ट्वेल्थ फेल चित्रपटाच्या पडद्यामागच्या गोष्टी येणार प्रेक्षकांच्या समोर. झिरो से रिस्टार्ट हा चित्रपटाचा मेकिंग व्हिडिओ एकोणवीस जुलै रोजी रिलीज केला जाणार. न्यूज टाइममध्ये इथेच थांबूया. अधिक माहितीसाठी लॉग इन करा E T V Bharat dot com.